BJPच्या लोकांना, BJPच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना व नेत्यांना पोलिसांची, कोर्टाची, प्रशासनाची व यंत्रणेची धाकच राहिली नाही, अशा शब्दात खासदार प्रणिती शिंदे यांनी पत्रकार परिषदेत भाजपवर टीका केली.
प्रमाणात बॅनरबाजी करण्यात आली, हुल्लडबाजी सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आली, पोलीस प्रशासनासोबत त्या ठिकाणी वादावादी सुद्धा झाली. त्यानंतर तो बॅनर काढण्यात आला आणि नंतर पोलीस प्रशासनाच्या नाकावर टिचून पुन्हा एकदा बॅनर त्या ठिकाणी लावण्यात आला, तो अद्यापही काढण्यात आलेला नाही.
BJPच्या लोकांना, BJPच्या कार्यकर्त्यांना, BJPच्या पदाधिकाऱ्यांना, BJPच्या नेत्यांना पोलिसाची, कोर्टाची, प्रशासनाची, यंत्रणेची धाकच राहिली नाही. तुम्ही बघा, कोड ऑफ कंडक्ट व्हायोलेशन इलेक्शनमध्ये आचारसंहिता भंग एवढ्या ठिकाणी केली. बॅनर सगळीकडे, मोदीजींचे बॅनर सगळीकडे लावले, उमेदवारांचे बॅनर, ही वाटप ते वाटप, ही मोठे मोठे मला असं वाटतं सभा घेण्यात आला, सगळीकडे आचारसंहिता भंग. आम्ही वारंवार निवडणूक आयोगाकडे तक्रारी केल्या, निवेदनं दिले, ट्विट केले, तरीही त्याची दखल घेतली गेली नाही.